ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. पाथरीवरून महाराज हिंगोली गावात आले. तिथे पाण्याची टंचाई होती. विहिरीत किडे पडले होते. तेव्हा महाराज स्वतः विहिरीत उतरून कमंडलू भरून वर आले आणि त्या पाण्याने पाय स्वच्छ धुतले, तर पाणी निर्मळ झाले. लोक अचंबित झाले. स्वामी महाराजांनी त्या पाण्याला स्पर्श दीक्षा दिली. दिव्याने दिवा प्रज्वलित केला. त्यामुळे हिंगोलीत पाण्याची सोय होऊन टंचाई दूर झाली. त्यानंतर महाराज गोदातीरी गोंड गावी आले. तिथे रेणुका मातेचे दर्शन घेतले. अंबादास कायरच्या घरातला महारुद्र स्वाहाकार केला. पूर्णाहुतीच्या दिवशी शामराव चौधरींची दोन वर्षांची मुलगी अकस्मात आजाराने तडफडू लागली आणि मृत झाली. महाराजांनी आपल्या कमंडलूतलं जल तिच्या अंगावर शिंपडलं तर श्वासोच्छ्वास चालू होऊन दुग्धपान करू लागली. सर्वांनी महाराजांचा जय जयकार केला. चौधरींचे पुरोहित आप्पादेव आणि अण्णादेव यांना अरण्यात एका कडुलिंबाच्या झाडाखाली अरणाची संथा दिली. सतरा दिवसात संथा देऊन संपली. त्यानंतर भूमीवर गवत पसरून ती भूमी दग्ध करायला सांगितली, कारण ती भूमी भारावली होती. तिच्यावरून स्त्री, गाय किंवा म्हैस गेली तर गर्भपात होईल, म्हणून भूमी दग्ध केलीच पाहिजे. त्या कडुलिंबाच्या खाली दत्तप्रभूंच्या पादुका स्थापन केल्या. त्या लिंबाची पानं गोड झाली. तिथे नवसाला प्रचिती येते. गांडाबुवांना इथे ठेवून त्या स्थानाची व्यवस्था लावली. एकोणीसशे अठ्ठावीस साली इथेच त्यांचा अंत झाला. त्यांनी स्वामी महाराजांवर श्री गुरुमूर्ती चरित्र लिहिले आहे. मंजिरत गावाला गोदामातेचं हृदय आहे. तिथे अनेक विद्वान ब्राह्मण महाराजांकडे आले. त्यांच्या सर्व प्रश्नांना महाराजांनी उत्तरे दिली. त्या गावात एक बाई सर्पदंशाने मृत झाली. तेव्हा महाराजांनी एक लिंबाची डहाळी मंत्रून दिली आणि सांगितलं, विष उतरेपर्यंत डोक्यावर मारा. तर ती बाई विषमुक्त होऊन उठून बसली. त्यानंतर महाराज राक्षस भुवनाला आले. इथे दत्तप्रभूंनी तपश्चर्या केली आहे. पुढे पैठणला एकनाथ महाराजांच्या मठात भिक्षा घेतली. नाथांच्या वंशजांनी अत्यंत प्रेमाने महाराजांचे स्वागत केले. नाथांनी स्थापन केलेल्या कृष्णमूर्तीची नवीन जागी त्यांना प्राणप्रतिष्ठा करायची होती, पण ती होत नव्हती. बारा वर्ष त्यांनी प्रयत्नांची शिकस्त केली. त्यांनी महाराजांना विचारले तेव्हा महाराज म्हणाले, त्यांना मूळ जागेवरच ठेवा, स्थान बदल भगवंतांना मान्य नाही.
त्यानंतर स्वामी महाराजांनी देवगिरीला जनार्दन स्वामींच्या समाधीला वंदन करून वेरूळला घृष्णेश्वराचे दर्शन घेतले. प्रवासात गांडाबुवा बरोबर होते. त्या धावपळीत त्यांची साधना होत नव्हती. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, आमच्या संगतीचा मोह सोड आणि साधना कर. त्यानंतर गांडाबुवांनी भडोचला जाऊन अंतिम अवस्था प्राप्त केली. शेवटी गुंज गावात देह ठेवला. स्वामी महाराज एकटेच संचार करत होते. चालता चालता समाधी लागे, भान हरपून जाई. सारे स्वप्नवत निर्जीव चित्रासारखे भासे. मन थाऱ्यावर नव्हते. देवांच्या इच्छेने देहाची खोळ चालत होती इतकेच. नंतर महाराज चाळीसगावहून नर्मदा किनारी खेडी घाटला आले. आषाढ द्वादशीला धर्मपुरीला आले. तिथे अनेक लोक दर्शनाला आले. मध्यरात्रीपर्यंत गप्पा चालल्या होत्या. नंतर स्वामी निद्राधीन झाले. महाराजांना एकांत मिळावा ह्या उद्देशाने लोकांनी बाहेरून कुलूप लावले. तर सकाळी कुलूप जसेच्या तसे, फक्त महाराज आत नव्हते. शोध घेतला तर तिसऱ्या दिवशी समजले तिथून पन्नास किलोमीटर चिखलद्याला महाराज आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.